नमस्कार मित्रांनो, आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. ठाकरे यांच्या हिंगोली दौऱ्याआधीच बांगरांनी वकली बरळ झाली संपूर्ण सरकारची कोंडी, तर रोहित पवारांनी साधला मोठा डाव. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान हिंगोलीचे शिंदे गटाचे आमदार संतोष बांगर नेहमीच काही ना काही वक्तव्यावरून चर्चेत असतात. त्यातच आता एका प्राथमिक शाळेत जाऊन लहान मुलांना त्यांनी सांगितले की तुमचे आईवडील जर मला मतदान करत नसतील तर तुम्ही 2 दिवस जेवण करू नका, अशा शब्दात बांगरांनी लहान चिमुकल्यांना इशारा दिला आणि त्यावरून संपूर्ण शिंदे गटाची आधीच कोंडी घोसाळकरांवरून व पोलीस स्टेशनमध्ये गोळीबारावरून झाली होती आणि आता संतोष बांगर यांनी त्यात भर घालून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कोंडी केली. तर यावरूनच समजते की उद्धव ठाकरेंची सभा हिंगोलीत झाल्यानंतर हिंगोलीतली जनता फक्त निवडणुकीची वाट बघत आहे आणि त्यामुळे संतोष बांगरांनी निवडणुकीत पराभवाची धास्ती घेऊन ते विधान केले अशी चर्चा राज्याच्या वर्तुळात फिरत आहे. त्यातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी या मुद्द्याला उठवत म्हटले की जनता तुम्हाला माफ करणार नाही, त्याचे परिणाम संपूर्ण सरकारला भोगावेच लागतील. लहान मुलांना अशा शब्दात इशारा देणे म्हणजे ही काही चांगली बाब नाहीये. संतोष बांगरांवर तात्काळ कारवाई झालीच पाहिजे अशा शब्दात रोहित पवारांनी संतोष बांगरांवर सरकारकडे कारवाईची मागणी केली. त्यामुळे सतत होणारे महाराष्ट्रात हल्ले व येत्या निवडणुकीवरून झालेला सर्वच राजकीय पक्षांमध्ये घमासान यावरूनच समजते की निवडणूक ही शिंदे गटातल्या आमदारांना निश्चितच जड जाणार. त्याशिवाय संतोष बांगरांनी लहान चिमुकल्यांना अशा शब्दात समज दिली नसती. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, संतोष बांगर यांना असे का बोलावे लागले? उद्धव ठाकरेंच्या भीतीमुळे त्यांना निवडणुकीत पराभवाची धास्ती जाणवते की काय? याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.